एक फार छान उदाहरण आहे बघा. कल्पना करा, मी तुमच्या घरी आलो असं समजा, तुम्हाला आनंद झाला. ॲटलिस्ट उदाहरणापुरतं तरी समजा, मी तुमच्या घरी आलो, तुम्हाला आनंद झाला, तुम्हाला वाटलं वा सर आपल्या घरी आले. तुम्ही अतिथी देवो भव या उक्तीप्रमाणे तुम्ही चांगला पाहुणचार केला, घरातले सगळे लोक माझ्यासमोर येऊन बसले, सगळ्यांनी अटेंड केलं, तुम्हाला वाटलं सर आपल्या घरी आले, 5 पकवानचं मस्त छानपैकी जेवण बनवलं, मला चांगलं जेवू घातलं, सगळ्यांनी माझ्याकडे लक्ष दिलं. त्यानंतर मला बाहेर सोडायला आले, मी गाडीत बसलो, नमस्ते केला, बाय बाय केला, निघून गेलो. आता नंतर काही दिवसानंतर काय झालं, नंतर काही दिवसानंतर तुम्ही माझ्या घरी आले, तुम्हाला दुसरं कोणतरी अटेंड केलं, हॉलमध्ये बसवलं, त्यांनी सांगितलं सरांचं ऑनलाईन मीटिंग चालू आहे, मी बाहेर आलोच नाही. नंतर मी घाईगडबडीत बाहेर आलो, अरे हा, अरे तुम्ही आले का, विसरलो यार, सॉरी सॉरी, बसा, ए यांना चहा दिला का, यांना चहा द्या, एक मिनटं बरं का, मी चहा घ्या आलो, असं बोललो आणि परत मी निघून गेलो. त्यानंतर मी लवकर आलोच नाही, 1 तास झाला, 1.5 तास झाला, मी लवकर आलोच नाही. आणि नंतर अचानक मी बाहेर आलो, अरे यार मला बाहेर जायचं होतं, एक मीटिंग होती, मी निघालोय बाहेर, अजून काही का दुसरं काही काम होतं का तुमचं, नाही, मग निघायचं असं म्हणून मी गाडीत बसून तुम्ही निघाले, मी पण निघालो, निघून गेलो. मी अजिबात तुमच्याकडं लक्ष दिलं नाही, तुम्हाला वेळ दिला नाही, जेवण वगैरे सोडा, चहासुद्धा कोणाला तरी पाजायला सांगितलं असं समजा. असं उदाहरण आहे, असं काही होणार नाही, पण हे उदाहरण आहे. आता हे असं झाल्यानंतर काय झालं, मी पुन्हा तुमच्या घरी आलो, काय कराल विचार करा. पुन्हा मी तुमच्या घरी आलो, काय कराल? पहिल्यांदा मी तुमच्या घरी आलो, तुम्ही पाहुणचार केला, मला चांगलं जेवण दिलं, चांगलं जेवू घातलं, सगळ्यांनी वेळ दिला, सगळे एकत्र येऊन बसले. आणि त्यानंतर तुम्ही माझ्या घरी आल्यानंतर मी तुमच्याकडे लक्ष दिलं नाही, जेवण वगैरे सोडा, काहीच पाहुणचार तुमचा केला नाही, चहासुद्धा कोणाला तरी पाजायला सांगितला. आणि आता परिस्थिती अशी झालेली आहे की मी परत तुमच्या घरी आलो, काय कराल? <laughs> प्रॅक्टिकल विचार करा, काय कराल? तुम्ही म्हणाल सर कसे आहात, बरं आहे का, काय काम काढलं, निघू का, मला जरा जायचंय, नमस्ते, बरोबर ना? पण माझा प्रश्न आहे, एक उदाहरण म्हणून घ्या, माझा प्रश्न आहे, मी पहिल्यांदा तुमच्या घरी आलो, तुमच्यावर चांगले संस्कार आहे, तुमची मानसिकता चांगली आहे, तुमची नीतिमत्ता चांगली आहे, आपल्याकडे कोणतरी पाहुणे आले म्हणून तुम्ही माझा चांगला पाहुणचार केला, हे तुमचे चांगले संस्कार आहे म्हणून तुम्ही केलं. आता दुसऱ्या सिच्युएशनमध्ये जेव्हा तुम्ही माझ्या घरी आले, मी तुमच्याकडे दुर्लक्ष केलं, थोड्या वेळासाठी समजा माझ्यावर संस्कार चांगले नाही आहे, हे उदाहरण आहे बरं का, असं काही नाही, हे उदाहरण आहे, नाही आहे माझ्यावर संस्कार चांगले, मी चांगला नाही वागत, माझ्यात चांगले गुण नाही आहे, माझ्यात अवगुण आहे असं समजा थोड्या वेळासाठी, आणि मी नाही तुमच्याशी चांगलं वागलो, मी नाही तुमचा पाहुणचार केला, आणि नंतर तिसऱ्या सिच्युएशनमध्ये जेव्हा मी तुमच्या घरी आलो तेव्हा तुम्ही पण काय केलं? तुम्ही माझा अवगुण घेतला. जर तुमच्यावर चांगले संस्कार आहेत आणि तुमच्यावर चांगले संस्कार आहे म्हणून तुम्ही मला चांगला पाहुणचार केला, पण दुसऱ्या सिच्युएशनमध्ये मी तुमचा चांगला पाहुणचार नाही केला म्हणून तुम्ही तिसऱ्या सिच्युएशनमध्ये तुम्ही सुद्धा माझ्यासारखंच वागले. माझा प्रश्न आहे की चुकीचं काम करणाऱ्या लोकांचे अवगुण आपण का घेतो? जर आपल्यावर चांगले संस्कार आहेत तर दुसऱ्या माणसाचे जर चांगले संस्कार नसतील तर तो चुकीचा वागला म्हणून आपण पुन्हा चुकीचा का वागतो? त्याच्या वागण्यामुळे आपण आपला चांगलेपणा का सोडला? मित्रांनो, आपल्याला जर दुसऱ्याकडून जर घ्यायचं असेल ना तर काय घेतलं पाहिजे हे समजून घेतलं पाहिजे. लक्षात घ्या, आपण बऱ्याच वेळा निगेटिव्ह गोष्टी सुद्धा ॲब्सॉर्ब करतो, निगेटिव्ह गोष्टी सुद्धा आपण आत्मसात करतो, निगेटिव्ह गोष्टी सुद्धा आपण अडॅप्ट करतो, निगेटिव्ह संस्कार सुद्धा आपण दुसऱ्याकडनं आपल्याकडे घेतो. आपल्यावर चांगले संस्कार आहे तो कसा वागू द्या, आपण आपले संस्कार सोडायचे नाही, आपण आपल्या पद्धतीने वागत राहायचं आणि तो चुकीचा वागला म्हणून आपण चुकीचा वागायचं नाही. चुकीच्या माणसामुळे आपण आपले चांगले संस्कार सोडायचे नाही, चुकीच्या माणसाच्या वागण्यामुळे आपण चांगलं वागणं सोडायचं नाही. फार महत्त्वाचा संदेश या उदाहरणातून आपण घेऊ शकतो मित्रांनो. असे वेगवेगळे व्हिडिओला आपण अतिशय चांगला प्रतिसाद देत आहे, आपलं मनपूर्वक धन्यवाद. पण विनंती आहे, कमेंट करायला पण विसरू नका. आणि अनेक लोक व्हिडिओ बघतात पण चॅनल सबस्क्राईब करत नाही मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. ऑल the best, धन्यवाद.